नमस्कार. लॉ ऑफ अट्रॅक्शन ह्या विषयी आपण माहिती पाहतोय. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपल्याला असं वाटतं की मी जो विचार केलेला आहे तो पूर्ण व्हावा यासाठी काय मेडिटेशन करायचं आहे याचा व्हिडिओ आपण बनवलेला होता. तुम्ही व्हिडिओ तो नक्की पहा. व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शन आपण ज्या वेळेला करतो आपल्या विचारांमध्ये ती ताकद आहे की ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या आपण कॅच करू शकतो. पण यासाठी आपली देखील काही जबाबदारी आहे. आपल्याला काय काय करता येईल आजच्या व्हिडिओमध्ये या गोष्टी आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट, खूप जास्त तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कारण की होतं असं की आपण व्हिडिओ पाहतो किंवा कोण काय सांगतं आपल्याला की माझं लॉ ऑफ अट्रॅक्शन सक्सेसफुल झालं आणि मग आपल्याला पण वाटतं की माझं देखील झालं पाहिजे, आपण त्याबद्दलचा विचार करतो. पण हे विचार करत असताना एक गोष्ट होते, आपण त्या गोष्टीवरती बऱ्याच वेळा ठाम नसतो किंवा आपला त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक नसतो. आपल्याला असं वाटतं की ठीक आहे मी करेल, नाही झालं तर मी विषय सोडून देईल किंवा त्याचं झालेलं आहे माझं होईल की नाही मला माहिती नाही आहे. हा विचार अजिबात करू नका. माझी ही गोष्ट जी आहे माझ्या मनामध्ये ती होणार आहे आणि 100% होणार आहे. कारण की मला या लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा असे जे काही उपाय असतात, जे काही शास्त्र असतं याच्यावरती मला पूर्ण विश्वास आहे आणि हा सकारात्मक दृष्टिकोनच आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाणारा असतो. आपल्या मनामध्ये किंतु परंतु आला किंवा आपल्या मनामध्ये विकल्प कोणता निर्माण झाला तरी देखील त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो, ती गोष्ट आपल्यापासून लांब जाऊ शकते. दुसरी गोष्ट, काय नक्की हवं आहे ते व्यवस्थितपणे स्वतःला सांगा. त्याचं पूर्ण डिस्क्रिप्शन तुम्ही तयार करा. त्याचं ॲफर्मेशन कसं करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण नक्की काय हवं आहे, कुठे हवं आहे. उदाहरणार्थ मला घर हवं आहे, पण घर कुठे हवं आहे, किती स्क्वेअर फीटचा हवा आहे, त्याच्यामध्ये किती ते 2 BHK 3 BHK आहे ते हवं आहे, कोणत्या शहरामध्ये हवं आहे, कोणत्या बजेटमध्ये हवं आहे, या सगळ्यांचं जे काही कॅल्क्युलेशन आहे हे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स असलं पाहिजे आणि तुम्ही तीच गोष्ट मागायला सुरुवात करायची आहे. नाहीतर आपण म्हणू की मला घर हवं आहे, मला घर हवं आहे, पण आपण जर समजा असं बोलत राहिलो आणि आपल्याला घर खूप लांब मिळालं किंवा तेवढं पॉझिटिव्ह घर आपल्याला नाही मिळालं तर आपण दोष कोणाला देतो, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनला देत असतो किंवा हे सगळं जे काही मेथड आहे त्याला देत असतो. यासाठी फिक्स करा की नक्की काय हवं आहे, कुठे हवं आहे, किती हवं आहे, किती दिवसामध्ये हवं आहे, याचा विचार करणं फार जास्त गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, अनेक लोक असं म्हणतात की पैशासंबंधित लॉ ऑफ अट्रॅक्शन करतात. मला एवढा एवढा पगार आहे किंवा मला एवढा पैसा मिळालेला आहे, पण कुठून मिळणार आहे, व्यवसायातून, नोकरीतून की अन्य कोणत्या कामातून. तर तेही आपण विचार करणं, त्याबद्दल युनिव्हर्सला सांगणं हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण म्हणू की माझा मला ह्या तारखेपर्यंत मला 1 कोटी रुपये मिळणार आहे आणि आपण जॉब जो करतो आहे तो जॉब आहे कुठेतरी आपण साध्या किंवा प्रायव्हेट फर्ममध्ये आणि आपला पगार खूप कमी आहे, मग तो येणार कुठून? मग तुम्ही सांगा की मी हे काम करेल, याच्या माध्यमातून माझी ही डील पूर्ण होईल, किंवा मी हा व्यवसाय करतो आहे, करणार आहे, याच्यातून मला पैसा मिळणार आहे, मला गावच्या प्रॉपर्टीतून पैसा मिळणार आहे, हे अगोदर फिक्स सांगा. त्याशिवाय युनिव्हर्स त्या गोष्टी एक्सेप्ट करत नाही. एक साधी गोष्ट घ्या, आपण जर समजा आपल्या मोबाईलमध्ये एखादा नंबर चुकीचा दाबला किंवा कमी दाबला, ओके, तरी देखील तो नंबर रॉंग जातो किंवा मग तो कॉल लागतच नाही. या युनिव्हर्स तेच आहे, सगळी शक्ती ह्या युनिव्हर्समध्ये सामावलेली आहे. आपल्याला फक्त योग्य नंबर प्रेस करायचे आहेत, त्याला योग्य पद्धतीने ॲफर्मेशन द्यायचे आहे, त्याला सांगायचं आहे की मला काय हवं आहे, कधीपर्यंत हवं आहे, किती हवं आहे, कुठे हवं आहे, कसं हवं आहे, ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. हे सगळं होत असताना तुम्हाला एक गोष्टीवर फोकस ठेवावा लागणार आहे आणि ते म्हणजे 100% पेशन्स, म्हणजे संयम. कारण की अजून कसं झालं नाही, अजून कसं झालं नाही हा विचार मनात येता कामा नये. ठीक आहे, अजून नाही झालं पण मला मार्ग तर दिसतोय, मला आत्ता पॉझिटिव्ह तर वाटतं आहे. मी जेव्हा पॉझिटिव्ह विचार करतो त्यावेळेला माझ्या पेशी जशा रिॲक्ट होत आहेत. आत्ता मी असं म्हणालो की मला 1 कोटी रुपयाची लॉटरी लागली, तेवढ्या वेळेमध्ये काय आलं, मला आनंद झाला, माझ्या शरीरामध्ये माझ्या पेशी तशा तयार झाल्या. हेच आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून साध्य करायचं असतं. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे की मी कॉस्मेटॉलॉजी आणि ट्रायकोलॉजी याच्यामध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण खूप सुंदर दिसावं, सुंदर असावं. कसं असावं हे आपल्या हातात नाही, पण सुंदर दिसावं, आपली त्वचा खूप छान असावी हे आपल्याला वाटत असतं. या अनुषंगाने काही व्हिडिओ बनवण्याचा विचार आहे. तर आपल्या त्वचेसंबंधित, आपल्या दिसण्यासंबंधित, आपल्या तब्येतीसंबंधित जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील किंवा ह्या विषयाचे व्हिडिओ तुम्ही हवे असतील, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आपण तेही पाहणार आहोत. कारण की तो एक फार सुंदर विषय आहे आणि ती काळाची गरज आहे. प्रदूषणामुळे किंवा अन्य कोणत्या लाईफस्टाईलमुळे जे आत्ता आपली त्वचा जी आहे थोडीशी रुक्ष होते, थोडी डल होते, तर यासाठी देखील आपण बरेच उपाय पाहणार आहोत. याविषयी तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपण आठवड्याला एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, अशा व्यक्तींपर्यंत पाठवा की ज्यांना खरंच काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये किंवा त्यांना काहीतरी अचीव करायचं आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही पाठवा. दिनांक 23 डिसेंबर ते 26 डिसेंबर हे 4 दिवस आपण श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु या विषयावरती वर्कशॉप घेतो आहे. कृष्णाने आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे ज्या ज्या गोष्टी आचरल्या त्या आजही 2024मध्ये आणि 2025मध्ये त्या कशा ॲप्लिकेबल असणार आहे या विषयीचं हे वर्कशॉप आहे. 2016ला आपण इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड केलं होतं ह्याच विषयावरती आणि आपल्याला गोल्ड मेडल मिळालेलं आहे. तर ह्या विषयाच्या संबंधित आपण 4 दिवसाची एक कार्यशाळा घेतोय. त्यामध्ये कृष्णचरित्र, त्याचबरोबर सगळ्या मॅनेजमेंटच्या ज्या थेरीज आहेत त्या आपण अभ्यासणार आहोत आणि कशा प्रकारे आपण अनेक संकटांवर मात करू शकतो याचा विचार आपण करणार आहोत. हे झूमवरती लाईव्ह आहे, सशुल्क कोर्स आहे, अतिशय फी कमी आहे. तर अधिक माहितीसाठी ह्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला त्याच्याविषयी माहिती देण्यात येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला ऐकायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.